रे माझा मितवा मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते, राकेश हा ईश्वरीच्या घरचे CCTV footage पाहत असतो. तेव्हा तो म्हणतो की सासरेबुवा घरी आले, आता वेळीच यांच्या मनातील शंका कुशंका मला दूर करून योग्य त्यावेळी निशाणा साधावाच लागेल. तर दुसरीकडे आपल्याला पाहायला भेटतं, अर्नव हा ईश्वरीकडे आलेला असतो. ईश्वरी मिठाई बनवण्याचं काम करत असते. तेव्हा अर्नव तिला विचारतो, अगं तुझ्याकडे राकेशजींचा एखादा फोटो वगैरे असेल ना? त्यावरती ईश्वरी म्हणते, हो सर आहे ना. परंतु तिचे हात हे मिठाई बनवताना पूर्णपणे खराब झालेले असतात. त्यामुळे ती म्हणते, सर माझे हात, एक काम करा ना तुम्ही, माझा सेलफोन तिथे आहे, त्यामध्ये राकेशजींचे फोटो आहे, तुम्ही पाहू शकता, असं म्हणते. त्यानंतर अर्नव तिचा फोन घेतो आणि गॅलरी ओपन केल्यानंतर त्याला आता काय दिसलं हे येणाऱ्या भागामध्येच आपल्याला दिसणार आहे. राकेशचे फोटो दिसले की अन्य काही दिसलं? तर प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं, राकेशचेच फोटो असतील का? हा सस्पेन्स आहे नक्कीच.